नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेना विधानसभा संघटक तथा माजी nagarsevak श्री संजय पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार विकास निधी अंतर्गत प्रभाग क्रमांक चोवीस मधील माऊली ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या नवीन वास्तूचा लोकार्पण सोहळा कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या नूतन इमारतीमध्ये येणारा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आम्हाला मार्गदर्शन करतील असा विश्वास आमदार श्री विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलाय. या लोकार्पण सोहळ्यास कल्याण शहर प्रमुख श्री रवी पाटील, विधानसभा संघटक व माजी nagarsevak श्री संजय पाटील, उपशहर प्रमुख माजी nagarsevak श्री विद्याधर भोईर, माजी नगरसेविका सौ निलिमाताई पाटील, शाखा प्रमुख श्री गणेश कोते, श्री रवींद्र तायडे तसेच माऊली ज्येष्ठ नागरिक मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.